संत सेवालाल महाराजांची जयंती उत्साहात साजरी. कर्म करायला शिका अशी थोर मानवतावादी शिकवण देणारे संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवीन पोसरी मोहपाडा येथील बंजारा समाजाच्या देवस्थान परिसरात विविध कार्यक्रम पार पडले. याप्रसंगी माजी सरपंच संदीप मुंढे यांचा सन्मान करण्यात आला. नवीन पोसरी येथील बंजारा समाज देवस्थानसमोर शेड नसल्याने नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे बंजारा समाजाच्या देवस्थानासमोर शेड उभारून देण्याची ग्वाही माजी सरपंच संदीप मुंढे यांनी दिली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राकेश खारकर, माजी उपसरपंच नंदकुमार कुरंगळे, सामाजिक कार्यकर्ते गोविंद माळी, मनोहर पाटील, पांडू माळी, आकाश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.